हे वासरू गायला कसं पित आहे बघा. सकाळी पिलं, आत्ता पिलं, पुन्हा दिवसातून तीन चार वेळेस. असं जर वासरांना दिवसातून चार पाच वेळेस दूध पाजू, वासरू एवढं स्ट्रॉंग बनतं, निरोगी बनतं. गायला दूध जास्त वाढतं, वासरू निरोगी बनून वासराला ताकद येते, शेती काम करण्यासाठी लवकर मोठं होतं. बघा, हे आमच्या शेतकरी जीवनामध्ये कृषी गावगाड्यामध्ये दाखवत आहे मी, लाईव्ह आहे, प्रत्यक्ष बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर. असंच वासराला दूध पाजवायचं, उगं बांधून दूध काढून दूध विकायचं आणि वासरू मारायचं नाही. वासराला पोटभर दूध पिऊन उरलेलं, वासराचा हक्क आहे त्याच्या आईच्या दुधावर पूर्ण. त्याला पिऊन जर उरलेलं दूधच आपण काढायचं, नसतं उगं पैशासाठी दूध काढून हे करायचं, त्याचा आपल्याला शाप लागतो. श्री प्रभू कृष्णाने सांगितलेलं आहे की त्या वासराला दूध पूर्ण पाहिजे, त्याचा अधिकार आहे दुधाचा आईवर स्वतःच्या. त्याचं दूध काढून आपण, म्हणून आम्ही गाईचं दूध काढत नाही, पूर्ण वासराला दूध पाजवतो. हा सत्य व्हिडिओ आहे, कुठला शेतकरी आणि पशुपालक सांगत नाही, मी स्वतः सांगतोय. बघा, त्याला किती दिवसातून दूध प्यायचे पिऊ द्या, काही अडचण नाही, कुठलं काही नाही. बघा, हे मी काही खोटं बोलत नाही, प्रत्यक्ष लाईव्ह दाखवत आहे. असंच पिऊ द्या, असंच राहू द्या. भरपूर दूध पिऊ, जेवढे दूध पिलं तेवढी तिला ताकद येते. मगच आवत ओढतं आहे, नांगर पेरणी कुळवणी हे होते. उगा आपण दूध काढतो गोऱ्याचं, पुन्हा त्याला हे करतो, पीठ पेन देऊन काय उपयोग? दुधात आईच्या जेवढी ताकद आहे तेवढी कशात नाही. तर असं दूध पाजवायचं, असं दूध पिऊ द्यायचं, पोटभर हे करायचं. 2 महिन्याचं गोर आहे ते. आता तो 5-7 महिने दूध पिऊन मग त्यावेळेस ताकद येईल, त्यावेळेस त्यांना आवत ओढल, धरणी मातेला नांगरानं ओढल. मग त्याच्यातून आपण शेतकरी बी बियाणे पेरून आपल्याला सोनं उगवल. बघा, हे कष्ट कसं असतं शेतकऱ्याचं, कसं हे राहतं हे बघा तुम्ही. सत्य परिस्थिती आहे, मी सत्य दाखवू लागलो आहे. त्याच्या मनावर कसं शेपटी हलवत गाय बी किती शांतपणे वात्सल्यानं आपुलकीनं वासराला दूध पाजवत आहे. त्याचं दूध काढू नका, दूध पिऊ द्या. आपल्या स्वार्थासाठी पैशासाठी दूध काढायचं नाही, दूध हे करायचं नाही. मस्त किती छानपणे दूध प्याले, पिऊ द्या. असंच दूध पिलं तर वासरू मोठं होईल, गाय पुन्हा भाकड झाल्यावर प्रजनन क्षमता वाढेल, गाभण राहील आणि पुनर्जन्म होईल. पण ती मायलेकराची ताडातोड करायचं नाही. आणि शेतकरी आपण पशुपालक आहे, त्याचा आपण आशीर्वादच घ्यायचा, पोटभर दूध पाजून. बघा ती शेपटी हलवून किती हे फुल आले दूध. हो बघा, मी झूम करून दाखवत आहे. बघा ती शेपटी, त्याला किती आनंद आहे. गाय बी किती शांत थांबली आहे, गाईला बी किती आनंद आहे, माझं लेकरू माझं दूध प्याले. आपण दूध काढायचं नाही, हे करायचं नाही, हे विशेष लक्ष ठेवा शेतकरी बांधवांनो. मी शेतकरी आहे, खोटं बोलत नाही. आपल्या स्वार्थासाठी 2 रुपयासाठी दूध काढायचं नाही, हे करायचं नाही. दूध काढू नका, हे करू नका. वासरालाही पिऊ द्या, चांगलं राहू द्या, मजबूत राहू द्या. वासरू जेवढं स्ट्रॉंग तेवढं आपल्यासाठी फायदेशीर आहे. 2 रुपये आपल्याला आगाऊच मिळणार आहे. दुधात किती मिळणार आहे? गाईचं दूध 40-50 रुपयाने विकणार. तिचं वासरू पिलं तर 40-50 हजार रुपयाला वासरू विकतं वर्षाला.